राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सकाळच्या न्याहारीसाठी म्हणजेच बालभोगसाठी झटपट होणारा तांदूळाच्या पिठाचा कुरकुरीत डोसा पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कोणालाही नक्की जमेल. फक्त पाच मिनिटात हा डोसा बनून तयार होतो. त्यासाठी इथे मी एक कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. तांदूळाला कॉटनच्या नॅपकिनने पुसून घरीच चक्की आहे त्यावर दळून घेतलं आहे. तुम्ही बाजारातून आयतं पीठ आणलं तरी चालेल किंवा तुम्ही घरी पीठ करत असणार तर तुमच्या तांदळाला बोरिक पावडर लावलेली असणार तर तांदूळ धुवून सावलीत वाळवून मगच त्या तांदळाचं पीठ करावं. आधी यामध्ये आपण एक कप पाणी घालू. आता तुमच्याकडे जर कप नसणार तर तुम्ही वाटीच्या प्रमाणे घेतलं तरी चालेल. जास्त जर पाणी घातलं तर पिठाच्या गाठी होतात, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालावे. पुन्हा एक कप पाणी घालू. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पीठ पाहू, थोडं घट्ट वाटतं आहे. अजून अर्धा कप पाणी घालूया. बघा, इतपत पातळ पीठ तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे एक कप तांदळाच्या पिठासाठी आपल्याला अडीच कप पाणी घालायचं आहे. आता यामध्ये एक एक करून सगळ्या भाज्या घालू.
तर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालू. एक मध्यम आकाराचा गाजर मी किसून घेतला आहे, तो घालू.
दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे, त्या घालू. तुम्ही मिरच्या कुटून देखील घालू शकतात.
धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू.
पाच सहा कढीपत्त्याचे पानं बारीक चिरून घेतली आहे, ती घालू.
थोडासा हिंग घालू. हिंगामुळे खूप छान टेस्ट येते याला. चवीपुरतं मीठ घालू. इथे मी सेंधव मीठ घेतलेलं आहे. सेंधव मीठ आरोग्यासाठी खूप छान असतं. आणि आता हे आपण सगळं चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
सगळ्या भाज्या व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊ. पीठ पाहू आपण, तर हे बघा, पीठ असं तयार झालं आहे. भाज्या घातल्यामुळे पीठ किंचित दाटसर वाटतं आहे, म्हणून पाव कप पाणी पुन्हा घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
खूप छान डोसे लागतात आणि पटकन होतात विशेष म्हणजे. आता आपण डोसा करायला घेऊया. त्यासाठी इथे मी काय केलं, निर्लॅपचा तवा तापायला ठेवलेला आहे आणि त्यावरती आपण ब्रशच्या मदतीने तेल लावून घेऊ. तुमच्याकडे ब्रश नसणार तर तुम्ही जे पोळीचा तुकडा असतो ना त्याच्यानेही करू शकतात किंवा बटाटा अर्धा चिरून त्याच्या मदतीने केला तरी चालेल. तवा छान तापलेला आहे. थोडी आपण गॅसची फ्लेम आता मीडियम करू. तव्यावरती हे जे सारण आहे हे आपल्याला प्रत्येक वेळेस डोसा घालण्याच्या पूर्वी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की काय होतं, तांदळाचं पीठ असतं ते खाली बसून जातं आणि मग वरती नुसतं पाणी पाणी येतं आणि डोसा व्यवस्थित होत नाही. आणि आता आपण तव्यावर डोसा पसरवू. आधी आपण साईडच्या कड्यांवरती घालून घेऊ,
नंतर मध्यभागी पीठ घालू. आता मीडियम टू हाय फ्लेमवर डोसा भाजून घेऊ. डोशाला वरतून तेल लावू.
डोसा थोडासा भाजून झाला की आपण साईड चेंज करू आणि मीडियम टू हाय फ्लेमवरच हा डोसा भाजायचा आहे आणि आलटून पालटून दोन्ही बाजूंनी कुरकुरीत डोसा भाजून घेऊ. तर तयार डोसा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. वाह, एकदम मस्त आणि जाळी पण छान पडली आहे. मी एक अजून आपल्याला डोसा करून दाखवते. सेम प्रोसेसने आपण तव्याला तेल लावून घेऊ. डोशाचं पीठ पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कडेने पीठ घालायला सुरुवात करायची. नंतर मध्यभागी सोडायचे, कारण तवा मध्यभागी गरम असतो आणि कडेने पीठ सोडलं तर सोपं जातं.
डोस्याला आपण वरतून थोडंसं तेल लावून घेऊ.
मीडियम टू हाय फ्लेमवर साईड चेंज करून खमंग खरपूस डोसा भाजून घेऊ. तर हे डोसे गरम गरमच छान आणि कुरकुरीत लागतात. थंड झाले की नरम होतात, त्यामुळे गरम गरमच खा. कुठल्याही चटणीसोबत, लोणच्यासोबत, सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. तर तयार आहेत आपले गरमागरम तांदळाच्या पिठाचे कुरकुरीत जाळीदार झटपट होणारे डोसे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.